या ठिकाणी राणेसाहेबांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आजची ही बैठक आयोजन केलेलं आहे. अत्यंत कमी वेळामध्ये आणि अत्यंत तातडीने आजची बैठक राणेसाहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे, निलेश राणे साहेबांनी दिलेली आहे आणि ती बैठकीचं आयोजन या ठिकाणी मालवणच्या मध्यभागी जे दैवज्ञ भवन म्हणून संबोधलं जातं या ठिकाणी ही बैठक आयोजित केलेली आहे. आदरणीय राणेसाहेब या जिल्ह्याचं नेतृत्व एकोणीसशे नव्वद सालापासून केलं आणि नव्वद सालानंतर या संपूर्ण खऱ्या अर्थानं जिल्ह्याचा कायापालट जर कोणी केला असेल तो आदरणीय राणे साहेबांनी केला. आपल्याला माहिती आहे की हा जिल्हा खूप मागास होता, मुंबईवर चाकरमान्यांवर हा जिल्हा अवलंबून होता, परंतु आदरणीय राणे साहेबांनी नव्वद साली ह्या जिल्ह्याचं नेतृत्व सांभाळल्यानंतर सर्वप्रथम हे पर्यटन जिल्हा म्हणून या ठिकाणी जाहीर केला आणि पर्यटन जिल्ह्याच्या माध्यमातून दळणवळण यंत्रणा ह्या ठिकाणी सुरळीत करून या ठिकाणी जे पर्यटकांना मूलभूत आणि पायाभूत जे सुविधा आहे ते सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातनं सर्वतोपरी प्रयत्न केले आणि प्रयत्न केले नाही तर सर्व सुविधा उपलब्ध करून या ठिकाणी दिले गेले. आपल्याला सांगायला खरोखरच अभिमान वाटतो की गेल्या दहा वर्षामध्ये जे पर्यटक आहेत त्या पर्यटकांची जी उल्लेखनीय अशी या ह्या ठिकाणी संख्या वाढलेली आहे. सुमारे दहा लाख ते पंधरा लाख पर्यटक त्या मालवण शहराला भेट देतात आणि त्या माध्यमातून संपूर्ण ही यंत्रणा जी आहे ती संपूर्ण यंत्रणा आज जी दिसते मालवण आणि मालवणचं संपूर्ण भौगोलिक परिस्थिती दिसते ती सर्व श्रेय आदरणीय राणे साहेबांना जातं. जे आर्थिक उत्पन्न जे वाढलं आहे ते सर्व आदरणीय राणे साहेबांना श्रेय जात आहे. आणि एवढ्यावरून राणे साहेब थांबले नाही तर आपल्याला माहिती आहे की चिवला बीचला जो बंधारा काम रस्ता आहे तो बंधारा काम रस्ता आदरणीय राणे साहेबांनी गेले वीस वर्षापूर्वी केलेला आहे आणि संपूर्ण त्या परिसरामध्ये राहणारे जे नागरिक आहेत ते सर्व स्थानिक नागरिक आहेत, त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळावा, त्या ठिकाणी उद्योगधंदे व्यवसायाला चालना मिळावी, हॉटेल व्यवसाय रेस्टॉरंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्थानिक लोकांनी आपले व्यवसाय उभे केलेले आहेत आणि आज त्या ठिकाणी करोडो रुपयाची करन्सी त्या ठिकाणी उपलब्ध होतोय की कोणी दहा रूम, कोणी आठ रूम, कोणी पाच रूम, कोणी दहा रूम, कोणी वीस रूम अशा पद्धतीचं हॉटेल्स त्या संपूर्ण किनारपट्टीवर झाली. आणि एवढंच नव्हे तर संपूर्ण स्कुबा असू देत, पॅरासेलिंग असू देत, वॉटर स्पोर्ट्स असू देत, विविध माध्यमातून जे पर्यटनाची सुविधा आहे ते पर्यटनाच्या सुविधा आदरणीय राणे साहेबांनी या जिल्ह्याला उपलब्ध करून दिल्या, मालवण शहराला उपलब्ध करून दिल्या आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या कानाकोपऱ्यामधून आज पर्यटन मोठ्या संख्येने येथे येताना दिसतो. पण बांधवांनो, मला सांगायला थोडंसं हे खजील वाटतंय की आपल्याला माहिती आहे की सी वर्ल्ड सारखा जो प्रकल्प आहे आदरणीय राणे साहेबांनी त्यावेळी शंभर कोटी रुपयाची तरतूद केलेली होती, परंतु हे जे करवंटी आहेत हे लोक नतभ्रष्ट जे खासदार विनायक राऊत आहेत किंवा वैभव नाईक आहेत आणि या सर्व ह्या लोकांनी ह्या ठिकाणी विरोध केला आणि त्या ठिकाणी कारण नसताना विरोध करून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला पंचवीस वर्ष मागे नेलं. जर आज सीवर्ल्ड पूर्ण झाला असता तर संपूर्ण भौगोलिक परिस्थिती, संपूर्ण ही परिस्थिती सिंधुदुर्गाची सुधारली असती. अख्ख्या एका फक्त मालवणची नव्हे तर संपूर्ण पर्यटनाच्या दृष्टिकोनात संपूर्ण जिल्हा एक एक आदर्श जिल्हा म्हणून सर्वत्र बघितला गेला असता आणि ह्या ठिकाणी कोट्यावधी पर्यटक या ठिकाणी आले असते. परंतु या नतभ्रष्ट लोकांनी केलं काय तर त्या ठिकाणी येऊन सत्तेमध्ये आले, पण सर्वप्रथम केलं तर सी वर्ल्ड रद्द करण्याचा त्यांनी हे केलं आणि सी वर्ल्ड या ठिकाणी रद्द केल्यामुळे मालवणची नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याची या पर्यटन जे सुविधा आहे त्या पर्यटन सुविधाच्या सगळ्या नाड्या या ठिकाणी बंद करून टाकल्या. म्हणजे हे ह्यांचा जिल्ह्याचा विकास करण्याचं यांचं ध्येय, यांच्या जिल्हा करण्या विकास करण्याचं त्यांचं धोरण, हो जिल्हा भकास करण्याचं यांचं धोरण होतं आणि म्हणून ही परिस्थिती ह्या जिल्ह्याला निर्माण झाली आहे. गेले दहा वर्ष आपण बघितलं गेलं तर पंचवीस वर्षांनी आम्ही मागे गेलेलो आहोत. सिव्हल सारखे प्रोजेक्ट प्रोजेक्ट त्यांनी बंद केले, अनेक विविध उपक्रम त्यांनी बंद केले. एकही उपक्रम ह्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ते घेऊ शकले नाही, एकही प्रकल्प या ठिकाणी घेऊ शकलेले नाहीये. परंतु राणेसाहेब परवा मला बोलताना आम्हाला सांगितलं की दोन वेळा राणेसाहेबांची बैठक झाली. आपल्याला माहिती आहे की परवा मोठी बैठक कुडाळमध्ये झाली. आदरणीय राणेसाहेबांनी येत आहेत असं समजल्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामधून हजारो त्या ठिकाणी सगळे कार्यकर्ते, मेन मुख्य मुख्य पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित झाले. राणेसाहेबांवर प्रेम करणारे लोक या ठिकाणी किती प्रमाणामध्ये आहेत, ते राणेसाहेबच उमेदवार पाहिजे असं त्यांची मनधारणा आहे आणि ती मनधारणा मी या ठिकाणी बोलून दाखवतोय. हे आपल्याला माहिती आहे की ह्या माध्यमातून आपल्याला मी माझं मेडिकल स्टोअर आहे, मेडिकल स्टोअरच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक व्यावसायिक त्या ठिकाणी येतात, जे होलसेलर असतात ते एजंट लोक येतात, त्याचप्रमाणे एम आर लोक येतात. ते एम आर लोक रत्नागिरीवरून येतात, चिपळूणवरून येतात, लांजावरून येतात, राजापूरवरून येतात आणि जिल्ह्यामधूनही येतात. जिल्ह्यामध्ये होलसेल यंत्रणा बरीच आहेत आणि ह्या यंत्रणेच्या माध्यमातून प्रत्येक जण जो येतोय तो सांगतोय की राणेसाहेबच या ठिकाणी उमेदवार पाहिजे आणि राणेसाहेब असले तरच या संपूर्ण जिल्ह्याचा कायापालट आणि विकास होऊ शकतो. ह्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आज आदरणीय राणेसाहेबांबद्दल जे असलेलं प्रेम या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतंय. आदरणीय राणेसाहेबांनी शैक्षणिक, आरोग्य, सांस्कृतिक सर्व दृष्टिकोनात आज या ठिकाणी संपूर्ण यंत्रणा सुधारलेल्या, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट केलेला आहे. सांस्कृतिक दृष्टिकोनात मी तुम्हाला सांगेन की जर आपल्याला माहिती आहे पर्यटन महोत्सवाच्या माध्यमातून आदरणीय राणेसाहेबांनी या जिल्ह्याने अनेक महोत्सव केले, अनेक सेलिब्रिटी त्या ठिकाणी आणले. आपल्या मालवण वासियांनाच नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपल्या या लोकांना, हा मध्यमवर्गीय लोक असू दे, सर्वसामान्य लोक असू देत, उच्च दर्जीय लोक होते, सर्व लोकांना ह्या ठिकाणी या सेलिब्रिटीच्या माध्यमातून उपक्रम ह्या ठिकाणी देऊन त्या ठिकाणी पर्यटन महोत्सव साजरे केले. तर आदरणीय निलेश राणे यांनी बीच फेस्टिवलच्या माध्यमातून संपूर्ण मालवण शहरामध्ये आज या ठिकाणी बीच फेस्टिवल कोणी करावा तर आदरणीय निलेश राणे साहेबांनी करावा. तो स्वतःच्या खिशातनं पैसे कोट्यावधी रुपये खर्च करून या संपूर्ण जिल्ह्यातील जनतेचा, नागरिकांना आनंद मिळावा. आता आपल्याला माहिती आहे की आता एक जवळजवळ पंधरा तारीखपर्यंत सर्व एक्झाम पूर्ण होतील व प्रत्येक पालकवर्ग मुंबई, पुणा किंवा मोठ्या सिटीमध्ये आपल्या मुलांना पाल्यांना घेऊन जाऊ शकत नाही. तर ह्या ठिकाणी काहीतरी आनंद त्यांना मिळाला पाहिजे आणि हा आनंद देण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय राणे साहेबांनी, आदरणीय निलेश राणे साहेबांनी या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर पर्यटनाच्या माध्यमातून असू देत किंवा व्यवसायाच्या माध्यमातून असू देत, आदरणीय राणे साहेबांनी एक व्यासपीठ निर्माण करून दिलं.